शिर्डी लोकसभा मतदारसंघातील 217, संगमनेर विधानसभा मतदारसंघातील 278 मतदान केंद्रावर सकाळी 7 वाजल्यापासून मतदान सुरू झाले. प्रत्येक मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी मतदारांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. शिर्डी विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या जोर्वे या गावात काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्यासह त्यांच्या पत्नी कांचन थोरात आणि कन्या डॉक्टर जयश्री यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. यावेळी माध्यमांशी बोलताना काँग्रेस नेते आमदार बाळासाहेब थोरात म्हणाले की लोकसभेची निवडणूक हा देशाच्या दृष्टीने एक लोकशाहीचा उत्सव आहे आणि हा उत्सव प्रत्येकानं तेवढ्याच निष्ठेनं आणि आनंदानं साजरा केला जावा या मताचा मी आहे. लोकसभा निवडणुकीतील या चौथ्या टप्प्यासाठी मतदान होत असून लवकरच सर्व टप्पे संपून 4 जूनला निकाल लागेल आणि लवकरच नवीन सरकार स्थापन होणार आहे. तसेच देशात पुढील येणारं सरकार लोकशाहीला आणि राज्यघटनेला जपणारं आणि देशाला पुढे घेऊन जाणारं सरकार स्थापन व्हावं अशी अपेक्षा याप्रसंगी बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केली.
खरं आहे की देशाच्या दृष्टीनं हा लोकशाहीचा उत्सवच असतो आणि तो तितक्याच निष्ठेनं आणि आनंदानं साजरा केला पाहिजे या मताचा मी आहे. हा चौथा टप्पा महाराष्ट्रातला आहे आणि देशातला सुद्धा चौथाच टप्पा आहे. लवकरच सर्व मतदानाचे टप्पे पूर्ण होतील आणि 4 तारखेला नवीन सरकार बनणार आहे. अपेक्षा आहे की पुढील सरकार लोकशाहीला जपणारं, राज्यघटनेला जपणारं आणि देशाला पुढं नेणारं असं असावं, एवढी अपेक्षा आहे माझी.
शिर्डी आणि अहमदनगर.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.